नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज आनंदा शेळके, शेळकेवाडी. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एकतर्फी घटस्फोट कसा घेतला जातो किंवा कोर्ट प्रोसिजर किंवा कोर्ट तरतूद काय सांगते या संदर्भात थोडासा आपण व्हिडिओ पाहत आहोत. मित्रांनो, जर आपण पाहिलं, सरासरी पतीपत्नीमध्ये वाद निर्माण होतात आणि दोघांनी संमतीनं घटस्फोट मेहरबान कोर्टाकडून घेतला तरी चालतो. पण काही केसेसमध्ये असं दिसून येतं की पत्नीला घटस्फोट द्यायचा नसतो किंवा पतीला घटस्फोट हा पत्नीला द्यायचा नसतो. तर अशावेळी पती पत्नी काय करतात? समजा पत्नीला पतीला घटस्फोट द्यायचा नाही तर पतीनं काय करावं? तर एकतर्फी मेहरबान कोर्टाकडे घटस्फोटासाठी अर्ज दाखल करावा. आणि रितसर अर्ज दाखल करत असताना त्यामध्ये मी माझ्या व्हिडिओमध्ये मागील सांगितले त्या पद्धतीनं महत्त्वाची जी कागदपत्र असतील, आता कागदपत्र विवाह नोंदणी सर्टिफिकेट असेल, विवाह ठराव असेल, 4 फोटो असतील, ID proof असेल, अशी जी काही महत्त्वाची कागदपत्र असतात त्या संदर्भात एखाद्या वकिलांच्याकडं प्रस्तुत आपलं अर्जाचं काम देऊन मेहरबान कोर्टात अर्ज दाखल केल्यानंतर मेहरबान कोर्ट सुरुवातीला अर्ज दाखल वगैरे करून ॲफिडेविटवर आपला संपूर्ण अर्ज दाखल करून घेऊन पत्नीला मेहरबान कोर्टाकडून नोटीस इश्यू केली जात असते आणि सदरची नोटीस हा बेलीफ त्या पत्नीला आणून देत असतो. आणि सदरची नोटीस लागू झाल्यानंतर त्या नोटीसमध्ये एक तारीख दिली असते. त्या तारखेला तुमचं जे काही म्हणणं असेल, असं असं तुमच्या पतीने मेहरबान कोर्टाकडे अर्ज दाखल केला आहे आणि तुमचं जे काही म्हणणं असेल ते तुम्ही प्रत्यक्ष किंवा तुमच्या वकिलामार्फत हजर राहून द्यावं अशी कोर्टात नोटीस दिलेली असते. समजा नोटीस पत्नीला मिळाली आणि पत्नी मेहरबान कोर्टाकडं आलीच नाही तर अशावेळी काय प्रोसिजर होते? तर अशावेळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा एकतर्फी आदेश त्यामध्ये होऊन सदरच्या बेलिफ रिपोर्टप्रमाणे जर पत्नीला नोटीस मिळून जर पत्नी हजर झाली नाही तर तुमच्या बाबतीत एकतर्फी काम चालू राहतं. मग त्यामध्ये काम चालू राहिल्यानंतर तुम्ही तुमचे जे काय पुरावे असतील ते पुरावे हजर करून तुमच्या वकिलामार्फत तुमचं जे काय आर्ग्युमेंट असेल किंवा युक्तिवाद असेल ते मांडून तुम्ही एकतर्फी आदेश मेहरबान कोर्टाचा घटस्फोटाचा घेऊ शकता. समजा काही अशा केसेसमध्ये पत्नीला नोटीस मिळाली आणि पत्नी मेहरबान कोर्टाकडे त्या तारखेला हजर झाली, तर अशा वेळी काय प्रोसिजर असते? हजर झाल्यानंतर तिला नोटीस लागू झाल्यापासून, पत्नीला नोटीस मेहरबान कोर्टाची लागू झाल्यापासून 90 दिवसाची मुदत असते. ह्या 90 दिवसामध्ये तिनं आपलं म्हणणं मेहरबान कोर्टाकडं हजर करणे गरजेचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोटीस लागू झाल्या पिट्ट्याला लागू झाल्यानंतर मेहरबान कोर्टाकडे तिच्या वकिलामार्फत मेहरबान कोर्टाकडे हजर राहणं गरजेचं आहे. आणि त्यावेळी एक असा अर्ज देणं गरजेचं आहे की जे काही मी माझं म्हणणं असेल सदर अर्जाला, ते मी पुढील तारखेला देत आहे. या पद्धतीने एक अर्ज दाखल करावा लागतो. आता काही केसेसमध्ये असं झालं होतं की पत्नीला नोटीस लागू झाली, पत्नी मेहरबान कोर्टात हजर झाली, त्यानंतर तिनं 90 दिवसात म्हणणंही दिलं नाही आणि परत पत्नी मेहरबान कोर्टाकडं आलीच नाही. तर अशा वेळी काय होतं? तर अशा वेळीसुद्धा एकतर्फी काम चालू, जो कोण पती असेल त्यांच्यामार्फत पुरावे वगैरे सर्व घेतले जातात आणि पतीच्या मार्फत जे काय असेल त्यांचे वकील आर्ग्युमेंट, युक्तिवाद करतात आणि मेहरबान कोर्ट पुढील आदेश करत असतं. ह्यालाच एकतर्फी घटस्फोट असं किंवा एकतर्फी काम चाललं आणि घटस्फोट दिला असं म्हटलं जातं. नमस्कार मंडळी. किंवा